Mira Bhayandar महापालिका निवडणुकीमध्ये जैन मुनींनी जे वक्तव्य केलं, त्यांचा जो व्हिडिओ व्हायरल झाला होता, त्यावरती आज Shivsena नेते आणि खासदार sanjay raut यांनी पत्रकार परिषद घेऊन आक्षेप घेतले. नेमका तुमचा कोणत्या मुद्द्यांवरती आक्षेप आहे?
आक्षेप सगळ्यांनाच माहिती आहे काय आहे. मीरा भाईंदरचे निकाल लागले, जे लागायचे ते लागतात. भारतीय जनता पक्षाचा विजय झालेला आहे. हा विजय मनी आणि मुनी, मनी आणि मुनी. आता मनी त्यांच्याकडे फार आहेत, संपत्ती आहे, सत्ता आहे, पण हा मुनीचा प्रकार हा देशाला घातक आहे. हा जो कोणी मीरा भाईंदरचा एक मुनी आहे, नयपत सागर वगैरे कोणतरी, मला नाव माहीत नाही त्यांचं, ज्या प्रकारे शिवराळ गरळ ओकणारे हिंसक भाषा भारतीय जनता पक्षाच्या प्रचारासाठी वापरत होता शिवसेनेच्या विरोधात देशव्यानं, हे काही जैन मुनीचं काम नाही हो. तुम्ही संयमाने बोला. तुम्ही महावीरांचा संदेश घेऊन पुढे जाताय ना, महावीराने अशा प्रकारची भाषा वापरली नव्हती. तुम्ही जातीय प्रचार करून मतं मागताय, याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. आम्ही निवडणूक आयोगाकडे पिटिशन दाखल केलेलं आहे. तुम्ही आज जिंकला असाल, पण हा विजय तुम्हाला पचणार नाही.
साहेब, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल
छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचा अधिकार या भाईंदरच्या मुनी लफंग्याला नाही. छत्रपती शिवाजी महाराज ह्यांनी स्वराज्यासाठी हिंसा केलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यासाठी अफजल खानाचा कोथळा काढलेला आहे, शाहिस्ते खानाची बोटं छाटली आहेत, लढाया केल्या आहेत. हे जैन मुनीने आम्हाला त्या भाईंदरच्या म्हणतो मी शिकवू नये. संपूर्ण जैन समाज बदनाम करतोय हा माणूस. या देशामध्ये दोन हजार जैन मुनी आहेत, आम्ही त्यांच्यापुढे नतमस्तक आहोत. पण हा जैन मुनी हा झाकीर नाईकचा बाप आहे, त्याच्यावर झाकीर नाईक इतकी कठोर कारवाई करायला पाहिजे. झाकीर नाईक पळून गेलाय, हा इथेच आहे. सरकारमध्ये हिंमत असेल, नैतिकता असेल आणि कायद्या पाळण्याची संवेदना असेल त्याने याच्यावर ॲक्शन घ्यावी.
पुन्हा
आता फक्त इशारा आहे, आता फक्त इशारा, नंतर घसारा होईल.
व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश काळेसह उदय जाधव, I B N Lokmat, Mumbai.